श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी भक्तीच्या या आध्यात्मिक प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण अनेकदा ऐकलं आहे की दान केल्याने पुण्य मिळतं आणि मदतीने देवही प्रसन्न होतो. होय, हे खरे आहे. पण काही वस्तू या अशा असतात ज्या देणं म्हणजे मदत नसून आपलं नशीब दुसऱ्याला देणं असतं. भगवान श्रीकृष्ण व विष्णू पुराण आपल्याला अशा काही विशिष्ट वस्तूंबद्दल इशारा देतात ज्या चुकूनही दुसऱ्याला देऊ नयेत. या वस्तूंमध्ये केवळ भौतिक उपयोग नसतो, तर त्या घराच्या सुख, शांती, वैभव आणि सौभाग्याशी थेट जोडलेल्या असतात. या गोष्टींचा संबंध महालक्ष्मीशी आहे आणि महालक्ष्मी म्हणजे आपल्या जीवनातील संपत्ती, ऐश्वर, अन्नदात्री, सौंदर्य आणि शांततेचे रूप. चला तर मग ही अमूल्य माहिती आपण एका सुरस आणि विचारप्रवर्तक कथेतून अनुभवूया, ज्यामुळे हे ज्ञान अधिक सुलभ, जिवंत आणि अंतर्मनाला भिडणाऱ्या रूपात तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोकणात एक लहानसं गाव होतं, मांगेली. त्या गावात मध्यमवर्गीय पण अत्यंत कष्टाळू कुटुंब राहत होतं. रामभाऊ, त्यांची पत्नी सुमती, त्यांचा मुलगा गौरव आणि सून वैदही. सुमती ही एक साधी परंतु धर्मनिष्ठ स्त्री. घरात देवपूजेला वेळ देणारी, नित्यव्रतकल्प करणारी आणि घरातला प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवणारी गृहिणी. तिच्यासाठी घर म्हणजेच मंदिर. तिच्या मते घरात लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे, ती शांती, प्रेम, समाधान आणि देवता असते. एक दिवस वैदहीच्या मैत्रिणीचं लग्न ठरलं. ती खूपच गरीब होती. वैदहीला तिची मदत करण्याची इच्छा झाली. त्याचवेळी तिच्या डोक्यात एक कल्पना आली आणि ती आपल्या सासूबाईंकडे गेली आणि सासूबाईंना म्हणाली, आई, मी माझे पैंजण तिला तिच्या लग्नासाठी देऊ का? तिला सुद्धा थोडं सौभाग्य लाभेल. सुमती म्हणजेच तिची सासूबाई थोडी थांबली, विचार करत म्हणाली, बाळा, मदत करायला हरकत नाही, पण प्रत्येक वस्तू मदतीसाठी योग्य नसते. पत्नीचं सौभाग्य, तिचं मंगळसूत्र, जोडवे, पैंजण हे तिच्या नशिबाशी जोडलेलं असतं. मग वैदही सासूबाईंना म्हणाली, पण आई, हा तर फक्त एक दागिना आहे. सासूबाई म्हणाल्या, हा फक्त दागिना नाहीये, हे महालक्ष्मीच्या कृपेचं प्रतीक आहे. विष्णू पुराण सांगतं की जर स्त्रीने आपलं सौभाग्य दुसऱ्याला दिलं तर आपल्या घरातूनच सौख्य आणि लक्ष्मी निघून जाते. पण वैदहीला ती गोष्ट फारशी पटली नाही. तिने ते पैंजण तिच्या मैत्रिणीला दिले. त्या रात्रीतच रामभाऊंची म्हणजे तिच्या सासऱ्यांची नोकरी अचानक गेली. तिच्या नवऱ्याच्या म्हणजेच गौरवच्या व्यवसायात मोठं नुकसान झालं.
घरात वादविवाद वाढू लागले. सुमती शांतपणे देवापुढे दिवा लावत मनात विचार करता करता म्हणाली, हे काही सहज योगायोग नाही आहेत. मग काही दिवसांनी दुसऱ्याच आठवड्यात गावात एक विधवा बाई घरी आली. ती सुमतीला म्हणाली, ताई, तुमचं झाडू फार सुंदर दिसत आहे. माझं घर रोज घाण राहतं. मला एखादं जुने झाडू द्या ना. सुमतीला तिची दया आली. सुमतीला ती झाडू तिला द्यायची नव्हती, पण तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे बघून तिने ती झाडू तिला देऊन टाकली. पण त्याच रात्री वैदेहीच्या पायाला अचानक सूज आली. घरात कोणी झोपेनासं झालं. गौरवने विचारलं, आई, हे काय चाललं आहे? एखादी गोष्ट सतत आपल्या घरातून बाहेर जाते आणि त्याचवेळी आपल्यावर संकट येतात. सुमती म्हणाली, बाळा, झाडू ही देवी लक्ष्मीचा वास असलेली वस्तू असते. ती घरातील नकारात्मकता आणि दुःख झटकते. ती जर आपण दुसऱ्याला दिली तर आपण आपलंच सौभाग्य त्याच्यासोबत पाठवतो. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, झाडू ही केवळ घर साफ करण्यासाठीची वस्तू नाही, ती देवी लक्ष्मीचा एक जिवंत प्रतीक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत झाडूला अशुद्धतेपासून मुक्त करणारी आणि घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर करणारी दिव्य वस्तू मानली जाते. झाडू म्हणजे केवळ धुळीकण झटकत नाही, ती नशिबाला नकारात्मकतेच्या जाळ्यातून बाहेर काढणारी एक अदृश्य शक्ती आहे. यामध्ये देवी लक्ष्मीचा सूक्ष्म वास असतो. म्हणूनच जर ही झाडू आपण दुसऱ्याला देतो, मग ती जुनी असो वा नवीन, तर आपण आपल्याच घरातील सौभाग्य, समृद्धी आणि शांतता दुसऱ्याच्या पायाशी अर्पण करतो. त्यामुळेच पूर्वज सांगून गेले, झाडू ही न द्यावी, ती जपावी, तिचा मान राखावा आणि ती जी ऊर्जा आहे ती आपल्या घराच्या सीमारेषेतच राहावी. सुमती आई पुढे त्या गौरवला आणि वैदेहीला सांगत म्हणाला, रात्री झाडू लावणं निषिद्ध का मानलं गेलं हे तुम्हाला माहीत आहे का? कारण अंधकारात देवी लक्ष्मी दूर जाते आणि तिच्या जागी दारिद्र्याची छाया पसरते. पुढे त्या सासूबाई गौरव आणि वैदेहीला सांगतात की माझी चूक झाली की मी तिला झाडू दिली. असेच काही दिवस सरले आणि एके दिवशी एका भुकेल्या साधूने संध्याकाळी दरवाजा वाजवला. सुमती आतून म्हणाली, बाबा, उद्या सकाळी नक्की ये, अन्न तयार ठेवेन. पण वैदेहीने आईला थांबवत लगेचच अन्न दिले, वरण भात आणि मीठ. आई, आपल्याकडे अन्न आहे, भुकेल्या माणसाला नकार देणं पाप नाही का, असं वैदेहीने तिच्या सासूबाईला विचारलं. मग सासूबाई म्हणाला, दान योग्य वेळच दिलं गेलं पाहिजे. सूर्यास्तानंतर अन्न, विशेषतः मीठ, दूध, तांदूळ यांचं दान घरातील ऊर्जेला बाहेर फेकतं. हे अन्न प्रकाश नसलेल्या काळात दिलं जातं, म्हणजे घरात अंधकार शिरण्याची संधी मिळते. सासूबाई पुढे म्हणाल्या, दान हे अत्यंत पुण्यकार्य मानलं जातं, पण प्रत्येक पुण्यकर्माची एक योग्य वेळ, योग्य भावना आणि योग्य पद्धत असते. विशेषतः अन्नदान हे आपण अन्न ब्रह्म मानतो, त्याचंही एक शास्त्र आहे. सूर्यास्तानंतर दिलं गेलेलं अन्न, विशेषतः मीठ, दूध, तांदूळ किंवा पीठ, हे केवळ शरीर तृप्त करत नाही, तर त्या अन्नातून घरातील ऊर्जा, प्रकाश आणि समृद्धी देखील बाहेर पडते. सूर्य हा आपल्या जीवनात तेज, प्रकाश आणि सौभाग्य घेऊन येतो. पण जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा अंधकाराची ऊर्जा कार्यरत होते. या अंधकारात केलेलं अन्नदान हे एक प्रकारे घरातील दिव्य तेज दुसऱ्याच्या घरात हस्तांतरित करणं ठरतं. ते म्हणजे आपल्या सौभाग्याच्या झऱ्याला दुसऱ्याच्या अंगणात वळवणं आणि आपलं अंगण मात्र रिकामं होऊन जातं. विशेषतः मीठ, जे आपल्या शरीरात आणि घरात स्थिरता, चव आणि ऊर्जा टिकवून ठेवते, हे जर सूर्यास्तानंतर दिलं गेलं तर त्यातून घरात वाद, अस्थिरता आणि मानसिक अशांती यांचा प्रवेश होतो, असे पुराणांमध्ये सांगितले आहे. तसं पाहिलं तर मदतीची भावना पवित्र असते, पण अंधकाराच्या काळात केवळ भावना पुरेशी नसते, विवेकही आवश्यक असतो. त्यावेळेस केलेलं दान तुमचं पुण्य होण्याऐवजी तुमच्या ऊर्जेला गळती लावणारा मार्ग बनू शकतो. म्हणूनच शास्त्र आपल्याला सांगतं, सूर्य अस्ताला गेल्यानंतर अन्नवस्तूचं दान हे घरातून टाळावं. कुणाला मदत करायचीच असेल तर बाजारातून नवीन वस्तू घेऊन द्या, पण आपल्या स्वयंपाकघरातील अन्न विशेषतः रात्रीच्या वेळी कधीही द्यायला जाऊ नका. त्या रात्री सुमतीची तब्येत अचानक बिघडली. डॉक्टरांनी रक्तदाब आणि अशक्तपणाचं निदान केलं. काही दिवसांनी सुमतीने घराच्या एका कोपऱ्यात जुना डब्बा ठेवला होता. त्यात तिने महिन्याला थोडे थोडे पैसे साठवले होते संकटाच्या काळासाठी. पण एके दिवशी गौरवच्या मित्राला पैशांची गरज होती. वैदेही म्हणाली, आई, तुमच्याकडे काही पैसे आहेत ना? तो डब्बा. सुमतीने डब्याला हात लावत विचारलं, हे का विचारतेस? मग वैदेही म्हणाली, ते मित्रावर उपकार होतील, आम्ही नंतर भरणा करू. सुमतीने डब्बा दिला, पण मनातून ती खूप अस्वस्थ होती. हे पैसे मी माझ्या मनोबळासाठी ठेवले होते, अशी ती विचार करू लागली. हे काही बँकेच्या रकमेचं काम नव्हतं, हे माझ्या श्रद्धेचं धन होतं. हे पैसे केवळ नाण्यांची मोजणी नव्हती, हे मी बँकेत ठेवलेलं चलन नव्हतं. ही होती माझ्या मनोबळाची, माझ्या आत्मविश्वासाची आणि श्रद्धेची एक जपलेली ऊर्जाशक्ती. प्रत्येक नोट, प्रत्येक रुपया मी मनातल्या विश्वासातून साठवलेला होता. कधी काळजीने, कधी आशेने, तर कधी देवाजवळ केलेल्या प्रार्थनेनंतर मी हा पैसा अलगद तिजोरीत ठेवला होता.
हा पैसा म्हणजे माझ्या भावनांचा संग्रह होता. कधी मुलांच्या भविष्यासाठी, कधी अचानक उद्भवणाऱ्या संकटांसाठी, तर कधी नवसाला घातलेल्या उदात्त इच्छांसाठी. म्हणूनच हे काही केवळ पैशांचं बळ नव्हतं, हे माझ्या मनाचं आणि मातेच्या रूपातील गृहलक्ष्मीचं आध्यात्मिक पाठबळ होतं. मी या पैशाला कधीही उधारीचा हिशोब समजलाच नाही. हा पैसा म्हणजे मी माझी कर्मनिष्ठा, माझा संयम आणि जीवनावर ठेवलेला विश्वास. या रकमेचा उपयोग मी कधी फक्त गरजू म्हणून केला नसता, कारण यामध्ये होती माझ्या काळजीची रात्र, माझ्या सुखाच्या स्वप्नांच्या पहाराची आठवण. त्यामुळेच या रकमेचा खर्च कुणासाठी केला हे महत्त्वाचं नव्हे, पण ती भावना कुणासाठी ओतली हे जीवनभर लक्षात राहील. ते पैसे मित्राला दिल्यानंतर त्याच दिवशी घरात अचानक चोरी झाली आणि काही महत्त्वाचे कागदही हरवले. मग काही महिने असेच निघून गेले आणि एके दिवशी सुमतीच्या मावस बहिणीच्या घरी लग्न होतं. त्यांच्याकडे पोलीपाट नव्हता. ती मावस बहीण त्यांच्या घरी आली आणि म्हणाली, ताई, या पोळीपाटामुळे आमची कामे खूप खोळंबलीत, प्लीज तुम्ही पोलीपाट देऊ शकता का? वैदेहीने लगेचच ते दिले. 2 दिवसांनी ते पोलीपाट परत आले, पण सुमती म्हणाली, हो, आपण ते परत घेतलं खरं, पण लक्षात ठेवा, त्या वस्तूंच्या आतली ती पवित्रता, ती ऊर्जा, ती आशीर्वादमय शक्ती मात्र परत येत नाही. पोळीपाट, तवा हे केवळ भांडी नाहीत, या अन्नपूर्णा देवीच्या हातातील दिव्य साधना आहेत. या वस्तूंमधून अन्न तयार होतं आणि अन्न म्हणजेच प्राण, पोषण आणि कुटुंबाच्या सौख्याचं मूळ स्रोत. जेव्हा आपण या साधनांचं इतरांशी आदानप्रदान करतो, तेव्हा आपण केवळ वस्तू देत नाही, तर घराच्या स्वयंपाकघरात संचित झालेली सकारात्मक ऊर्जा देतो. घरातील सौख्य आणि संतोषाची जपलेली शक्ती दुसऱ्याच्या नशिबात मिसळत असतो. ज्या वस्तूतून रोज अन्न शिजतं, त्या वस्तूंमधून घराची संस्काराची चव तयार होते, ज्यात आईच्या हातांचा आशीर्वाद, स्त्रीच्या मनाची ऊब आणि घरातील देवतेच्या कृपेची छाया मिसळलेली असते. त्या वस्तू जर कुणा दुसऱ्याच्या स्वयंपाकघरात वापरल्या गेल्या, तर तुमच्या घरातील भाग्य, समाधान आणि देवी लक्ष्मीची कृपा त्या दुसऱ्या घराच्या भाकरीत मिसळते. मग ते साधन परत आलं तरी त्यातील ती आध्यात्मिक ऊर्जा ही निघूनच गेलेली असते. कारण जेव्हा एक वेळ अन्न शिजतं, तेव्हा त्यात फक्त अन्नच नव्हे तर नियती घडते आणि ज्या साधनांनी ते अन्न घडवलं जातं त्याचं शुद्धत्व हेच आपल्या घराच्या सौभाग्याचं गुपित असतं.
म्हणूनच अन्न निर्मितीच्या या साधनांचा वापर फक्त आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबाच्या ऊर्जेसाठी आणि स्वतःच्या सद्भावनेसाठीच करावा. ही देवतेची देणगी आहे, ती कुणालाही उदार द्यायची नाही, कारण शुभतेचं ऋण कधीही फेडता येत नाही. आणि ज्या दिवशी पोळीपाट घरी आला त्याच्या दुसऱ्याच दिवशी गौरवची आरोग्य स्थिती ढासळली आणि त्याच्या मनात अस्वस्थता आली. मग एके रात्री सुमती देवापुढे बसली होती. तिच्या हातात भगवद्गीता होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे श्रीकृष्ण, तूच सांग, मी कितीही सांगितलं पण माझं ऐकलं गेलं नाही. माझ्या घरात जे घडतंय त्याचं कारण मी समजावलं, पण त्यांनी अनुभव घेतल्यावरच शिकले. त्या रात्री गौरव आणि वैदही दोघेही सुमतीसमोर आले. वैदही सासूबाईंना म्हणाली, सासूबाई, आम्हाला माफ करा. आम्ही श्रद्धेपेक्षा शंका केली. तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी ठरली. सुमतीने त्यांना जवळ घेत म्हटलं, या 5 वस्तू जसे सौभाग्याचं दागिने, झाडू, सूर्यास्तानंतरचं अन्न, स्त्रीचा गुप्त पैसा आणि पोळीपाट, या फक्त वस्तू नाहीत, या आपल्या घराच्या आत्म्याशी जोडलेल्या गोष्टी आहेत. त्यांचं संरक्षण म्हणजेच लक्ष्मीचं रक्षण आहे. सासूबाईंनी समजवल्यानंतर वैदही आणि गौरव यांना सगळ्या गोष्टी समजल्या होत्या. काही महिन्यांनी गौरवला नवीन संधी मिळाली. गौरवने नवीन जोमासह आपल्या व्यवसायाला पुन्हा एकदा सुरुवात केली आणि काही महिन्यांनीच गौरवला नवीन संधी मिळू लागली. त्याने स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू केला. घरात पुन्हा एकदा हसू, प्रकाश आणि शांती परत आली. सुमतीचे शब्द गौरवच्या आणि वैदहीच्या मनात कायमचे कोरले गेले. मित्रांनो, लक्षात ठेवा, संपत्ती मिळते कष्टाने, पण लक्ष्मी टिकते ही श्रद्धेने. या कथेतून आपण काही महत्त्वाच्या गोष्टी या नक्कीच शिकलो, पण आता या गोष्टींचा आपण अधिक सखोल विचार करूया. विष्णू पुराणात या 5 वस्तूंविषयी नेमकं काय सांगितलं आहे, त्यामागचं रहस्य, शास्त्र, आध्यात्मिक तत्वज्ञान आणि त्या वस्तू आपल्या आयुष्यावर नेमका कसा परिणाम घडवतात हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ज्ञानाच्या या प्रवासात प्रत्येक क्षण तुमचं जीवन समृद्ध करणारा ठरेल. नंबर 1, पत्नीचे दागिने सौभाग्याचं मूळ रूप असतं. घरातील स्त्री हीच खरी महालक्ष्मी असते असं आपण मानतो. ती आई असो, बहीण असो, पत्नी असो किंवा कन्या. स्त्रीचं अस्तित्व हे ऊर्जेचं, प्रेमाचं आणि समृद्धीचं रूप आहे. विशेषतः पत्नीचे दागिने हे केवळ सौंदर्य वाढवण्यासाठी नसतात, तर त्यांच्या सौभाग्य, गृहलक्ष्मीचा आशीर्वाद आणि शुभत्व भरलेलं असतं.
पती पत्नीचं नातं ही एक आध्यात्मिक संस्था आहे. पत्नीच्या मंगळसूत्र, तिच्या पैंजणांची छमछम, जोडव्याचं तेज हे सर्व महालक्ष्मीचं प्रतिबिंब आहे. जर या दागिन्यांपैकी कोणताही दागिना, विशेषतः मंगळसूत्र, पैंजण, जोडवे, तोड्यांसारखं सुहाग चिन्ह दुसऱ्या स्त्रीला वापरायला दिलं तर त्यातून आपल्या घरचं भाग्य, सौभाग्य आणि लक्ष्मी ही दुसऱ्याकडे जाते. विष्णू पुराणानुसार यामागचं धार्मिक संकेत पाहूया. महालक्ष्मी ही स्त्री रूपात विराजमान असते. दागिने ही तिच्या कृपेची ऊर्जा असते. विष्णू पुराणानुसार अशा वस्तू दुसऱ्याला दिल्यास धननाश व वैवाहिक संकट येतात. आता आपण याबद्दल सावधगिरी काय बाळगली पाहिजे ते पाहूया. कोणत्याही सुहाग चिन्हाचं इतर स्त्रीकडून एका दिवसासाठी सुद्धा आदान-प्रदान टाळा. हे दागिने वापरण्याचा संकल्प फक्त स्वामी किंवा गुरुदेवांकरवी केला जाऊ शकतो. नंबर 2, झाडू. दुर्भाग्य दूर करणारी गोष्ट. झाडू ही साधीशी वाटणारी वस्तू, पण यामध्येही एक अद्भुत ऊर्जा दडलेली आहे. झाडू म्हणजे घरातील अशुद्धता, नकारात्मकता आणि दुर्भाग्य दूर करणारी शक्ती. विष्णू पुराण सांगतं की झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. ती केवळ घराची स्वच्छता राखते असं नाही, तर दुर्भाग्याची छाया झटकून टाकते. विष्णू पुराणानुसार दुसऱ्याला का देऊ नये झाडू? झाडू जर दुसऱ्याने वापरली तर आपली शुभ ऊर्जा दुसऱ्याच्या घरी जाते. घरात सतत वाद, आर्थिक संकट, आरोग्य समस्या उत्पन्न होतात. रात्री झाडू वापरणं निषिद्ध मानलं जातं, कारण ते धनविघातक आहे. झाडूला कधीही पाय लागला तर शांतपणे ती झाडू हात जोडून बाजूला ठेवावी. नवीन झाडू घेतल्यावर ती प्रथम देवी लक्ष्मीच्या पायाजवळ अर्पण केली जाते. झाडू खराब झाली तर तिला नदी, तलाव वा प्रवाहित पाण्यात विसर्जित करा. कधीही कचऱ्यात टाकू नका किंवा दुसऱ्याला वापरण्यासाठीही देऊ नका. नंबर 3, सूर्यास्तानंतर अन्नवस्तू. भारतीय संस्कृतीत अन्न हे परब्रह्म मानलं जातं. आपण माता अन्नपूर्णाचं स्मरण करून अन्न ग्रहण करतो, पण आपण याची जाणीव ठेवतो का की अन्न देण्याचीही योग्य काळ असतो. सूर्यास्तानंतर कोणत्या वस्तू देऊ नयेत? दूध, दही, पीठ, तांदूळ, नारळ आणि मीठ या गोष्टी सूर्यास्तानंतर देणं हे घरातील लक्ष्मीचं बाहेर जाणं समजलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ज्या वस्तू का देऊ नयेत? वास्तुशास्त्रानुसार या वस्तू दुसऱ्याला संध्याकाळच्या वेळेस का देऊ नये? कारण या वस्तूंमध्ये घरातील ऊर्जा, शांती आणि अन्नदात्रीचे आशीर्वाद असतात. सूर्यास्तानंतर अंधकार वाढतो आणि तोच दारिद्र्याचा दूत मानला जातो. त्यावेळेस दिलेलं अन्न म्हणजे अंधकारात प्रकाशाची मशाल दुसऱ्याला देणं आणि स्वतः मात्र अंधकारात पडणं.
जर तुम्हाला एखाद्याला मदत करायचीच असेल तर बाजारातून नवीन वस्तू खरेदी करून द्या, पण आपल्या घरातील रसोईतून रात्रीच्या वेळी काहीही देणं टाळा, विशेषतः मीठ, कारण त्याने घरातील शांती निघून जाते. नंबर 4, पत्नीचा गुप्त पैसा. कित्येक घरांमध्ये स्त्रिया गुप्त बचत करतात. ही बचत म्हणजे केवळ पैसे नसतात, ती असते तिच्या श्रद्धेची, भविष्यासाठीची आशेची आणि गृहलक्ष्मीच्या आराधनेची एक सोनेरी शिदोरी. का हे महत्त्वाचं आहे? स्त्रीने तिजोरीत ठेवलेला पैसा हा कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आधार असतो. त्यात तिच्या भावना, आशीर्वाद, भविष्यकालीन चिंता सामावलेल्या असतात. विष्णू पुराणानुसार काय होईल जर तो पैसा दुसऱ्याला दिलात? तुम्ही स्वतःच्या घरातून भाग्याची दिशा दुसऱ्याच्या घरी वळवता. अशा पैशाने कधीही लाभ होत नाही, उलट नुकसानच होतं. विशेषतः एकादशी, अमावस्या वा सणांच्या दिवशी असे पैसे दुसऱ्याला देणं म्हणजे महालक्ष्मीला नाराज करणं. तर विष्णू पुराणानुसार या गोष्टीवर आपण काय सावधगिरी बाळगली पाहिजे? जर गरज असेल तर स्वतःच्या खात्यातील पैसे वापरा, परंतु स्त्रीच्या तिजोरीतील पैसे ही घराची आध्यात्मिक शिदोरी असते, ती कधीही दुसऱ्याला देऊ नये. नंबर 5, पोळीपाट व तवा. अन्नवस्त्र देवतेचं प्रतीक. स्वयंपाकघर हे केवळ जेवण बनवण्याचं ठिकाण नसून घरातील सौंदर्य, संस्कार आणि ऊर्जा यांचं केंद्र असतं. पोळीपाट, तवा या गोष्टी आपल्या रोजच्या वापरात येतात, पण या वस्तूंमध्ये अन्नपूर्णा देवीचं विशेष रूप आहे. विष्णू पुराणानुसार का टाळावं त्यांचं उधार देणं? पोळीपाट वापरून आपण अन्न बनवतो, म्हणजेच प्राण निर्माण करतो. त्यांना दुसऱ्याच्या हातात देणं म्हणजे आपली जीवनशक्ती आणि भाग्य दुसऱ्याला समर्पित करणं. यामुळे अन्नात असलेली लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाते. असे घर जिथे त्यांचं सतत आदानप्रदान होतं, तिथे दारिद्र्य, वाद आणि अपयश वास्तव करतं. विचार करा, जेव्हा आपल्याला गरम पोळी, वरण भात किंवा पिठलं मिळतं तेव्हा आपण देवाचे आभार मानतो, पण त्या अन्नाच्या निर्मितीच्या साधनांची शुद्धताही तितकीच ठेवली पाहिजे. प्रिय भक्तांनो, लक्ष्मी फक्त सोन्याचं नाव नाही, ती घरातील आनंद, प्रेम, शांती आणि भविष्याचा आधार आहे. ती आपल्या कृतींमध्ये, आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या घरातील नित्यशुद्धेत वास करते. या 5 वस्तू म्हणजे आपल्या घराच्या सत्वगुणांचं प्रतिबिंब आहेत.
त्या जर आपण सहजपणे इतरांना दिल्या तर आपण लक्ष्मीला द्वारातून बाहेर काढण्याचा प्रकार करतो. तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहावी अशी इच्छा असेल तर योग्य कर्म करा, विवेकानं दान करा आणि श्रद्धेने मातृशक्तीची सेवा करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? जर हो तर या पवित्र आणि शुभ विचारांची ज्योत इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला प्रेमाने लाईक करा, आपल्या नात्यातील माणसांपर्यंत शेअर करा आणि कॉमेंटमध्ये भक्तिभावाने लिहा जय माता लक्ष्मी. आपण लवकरच पुन्हा भेटू अशाच एका नव्या आध्यात्मिक यात्रेसाठी. तोपर्यंत लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरी अखंड नांदावी हीच प्रार्थना. शुभम भवतु. सौख्य, समृद्धी आणि शांततेचा वास तुमच्या कुटुंबात सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.